Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी माधव जगताप. pune शहरामध्ये अ, जवळपास पाच हजार कोटीच्या आसपास थकबाकी की जी वसूल होण्यासारखी आहे, ती वसूल करण्याची मोहीम ही मोठ्या प्रमाणात अ, सुरू करण्यात आलेली आहे आणि अ, यामध्ये जवळपास आत्तापर्यंत एकोणीसशे त्र्याऐंशी कोटी एवढी वसूल हा आता शहरामध्ये झालेला आहे. अ, आपण पाहतोय की गेले जवळपास अ, आठ दहा दिवसामध्ये देखील अ, वसुलीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर जप्तीचं प्रमाण देखील अ, वाढवण्यात आलेलं आहे. काल देखील आपण डेक्कन मॉल अ, अ, या ठिकाणी आर डेक्कन अ, म्हणून एक अ, मिळकत आहे आणि त्या ठिकाणी देखील वसुलीची कारवाई अ, करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने अ, त्यांचा तीन कोटी सत्याहत्तर लाखाचा जो काही कर आहे तो भरला न गेल्यामुळे ती अ, मिळकत अ, ही अ, सील करण्यात आलेली आहे. यापैकी फर्स्ट फ्लोअरचा जो टॅक्स आहे तो त्यांनी भरलेला होता, परंतु अ, वरचे जे मजले आहेत त्याचा टॅक्स न भरल्याने ती मिळकत अ, ही सील करण्यात आलेली आहे. अशाच अ, शहरामध्ये अ, मोठ्या प्रमाणात मिळकती अ, सील करण्याची कारवाई ही करण्यात आलेली आहे.
सर, ही डेक्कनमध्ये जी कारवाई केलेली आहे ती नेमकी प्रॉपर्टी कोणाची आहे?
अ, डेक्कनमध्ये जी अ, सील करण्यात आलेली प्रॉपर्टी ही S N S commercial premises private limited या अ, कंपनीची अ, ती मिळकत आहे.
आपल्या नोटिसीमध्ये तिथं निलेश राणे यांचं सुद्धा नाव लिहिलेलं आहे.
हा, प्रोप्रायटर म्हणून त्यांचं नाव आहे त्यामध्ये.
त्यांना आधी नोटीस या आधी बजावलेली होती का आपण किंवा त्यांचा काही रिप्लाय आलेला नाही असं काही?
नोटीस अ, यापूर्वी आपण बजावलेली आहे. अटकावणीची पण देखील अ, नोटीस त्या ठिकाणी आप- यापूर्वी देण्यात आलेली आहे.
काल कारवाई.
कधीपासून ती थकलेली ही सगळी?
अ, साधारण तीन वर्षापासून अ, ही रक्कम अ, थकीत आहे अ, आणि त्या अनुषंगाने ती जप्तीची कारवाई करण्यात आलेली आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.